Hello guys, welcome to the new blog part three. Actually होतं काय की मी गावाकडे आली आणि माझ्याकडे कंटेंट फार आहे. ॲक्च्युली ब्लॉग मी तासापर्यंत तर नाही अपलोड करू शकत, त्याच्यामुळे मला खूप पार्ट करावा लागतं आहे. त्याचे माहीत नाही किती पार्ट होतील, but stay tune guys, do watch. And आता होतं काय की मा माझं जे सासर आहे ते त्या गावामध्ये खूप सारे मंदिरं आहेत. तर सध्या तरी मी तुम्हाला फक्त हे चिन्हस्थळी जे आहे महानुभाव पंथाचं जे मेन मंदिर आहे ते तुम्हाला मी आज एक्सप्लोअर करणार आहे. तर ते तुम्ही नक्की बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही खूप वेगवेगळ्या जात धर्मांची मंदिरं आहेत, बट ते नाही एक्सप्लोअर करता आले आम्हाला because खूप कमी दिवसाची ट्रिप होती. तर जेवढं झालं तेवढं मी केलं आहे. तर please do watch. Next time मी ते पण मंदिरं कवर करेल. अँड स्टे ट्यून गाईज. हे बघा, हे मंदिर आहे, तर डिटेलमध्ये बघा. स्टे ट्यून, बघत राहा शेवटपर्यंत.
हे बघा चक्रधर मंदिर गुफा. हा बाळा,
हे बघ, ते खाली
येस येस.
चल दादू, आपण दोघं जाऊ. हो बाहेर आपण दोघं.
हा लगेच रडायला लागला, मला हिच्यासारखेच कपडे घालून द्या म्हणे. हे बघा, खूप मोठं असं पटांगण आहे, खूप गर्दी असते वेळोवेळी. हे बघा आवार, शोईंग you. तर मी इथं माझी चप्पल काढते. Will go. खूप प्रशस्त अशी बिल्डिंग आहे.
शांत वाटतंय इथे, खूप सुंदर वाटतंय. सगळा शीन जातो इथं आल्यानंतर.
तू ना इथे. दादू, दादू, आपण लेट जाऊ. ते खाली उतले त्याला ना त्या ऑनेक
त्याला आपण बघितलं होतं.
जिराफ आहे ना हे बघा, हे आहे आमचं गाव. असं सुंदर असं गाव आहे. अशा झाडांमधून आहे ना, झाडांमधून असं सुंदर ना काहीतरी तयार करण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनी. तिकडे काहीतरी पक्षी बनला आहे, तिकडे बघू शकता तुम्ही. हे बघा तिकडे. आणि इथे पण काहीतरी आहे, if you can see. त्याच्यानंतर इथे सस्सा बनवलाय, हा सस्सा आहे वाटतोय सस्सा. हा सगळे जिराफ आहेत का तिकडचे?
हे सगळे जिराफ आहेत तिकडे.
अच्छा,
आणि इकडून तो हत्ती आहे, एक नंबरला हत्ती येतो.
हा का?
ते बघा, ते असं वरती सोंड
हा, वरती सोनं करून असं केलंय नाही का?
जवळ गेल्यावर कळत.
इकडे जवळ आहे.
दाखवा दाखवा, यामध्ये सर या.
मला लाज वाटते ना काय. कोणीतरी बसलेलं वाटतं असं.
हा, असं वाटतं घोड्यावर जसं कोणीतरी बसलंय असं वाटतं ह्या पहिल्या चित्रामध्ये. हे बघा,
तिकडून हत्ती वाटत होता, इकडून शामृग वाटू राहिला.
हा हा,
हे बघ, हा हत्ती, हा सोंड वरती केलेली.
काहीतरी चॅटिंग एवढी अजून झालेली नाही, त्याच्यामुळे काही एवढं वाटत नाहीये.
शामृग वाटतंय. हा पण हत्ती
कमेंट करून सांगा तुम्हाला काय दिसतंय याच्यामध्ये. तिकडे बघा हत्ती बनवला आहे विथ the cement. हम्म
जवळून घे ना तुला, इकडे अँगल घे ना.
हा पक्षीच आहे पक्का, हा पहिलावाला उडणारा पक्षी.
चला फास्ट फूड फास्ट घ्यायचं असं एवढं.
चला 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 बाळा चल.
तू बघ हा हात बघ, एका माणसाचा हात आहे बघ.
Look at me, look at me, I am taking your video photo. हा ठीक आहे, चला दोन शब्द काहीतरी.
माझं नसता
तुम्ही या मंदिरात कशासाठी यायचे ते बोला.
दोन शब्द नाही, आम्ही येतच नाही.
बोला तुम्ही दोघं बोला.
नाही बोलत आम्ही. पैसे चोरायला, पैसे चोरायला, पैसे
अरे बाईट द्या रे थोडासा मला. अजून अजून.
दर्शनाला येत होतो आम्ही, पैसे चोरायला.
हा <laughs> छोटे होते तेव्हा. ऍक्च्युली इथे लोक पूजेला येतात ना, प्रत्येक याच्यावरती ना पैसे ठेवून जातात. हे छोटे होते तेव्हा इथे पैसे घ्यायला यायचे.
हत्ती बघ, हे बघ, अशीच मोठं
हा हा हा. तिकडे दत्त धाम आहे, एकमुखी दत्त. हा बाळा बाई चला. आवार आणि परिसर इतका सुंदर आहे. One dog is following me, see is following me.
साप आहे का तुला बघ.
हो, खूप सुंदर वाटतंय, इतकं फ्रेश आणि इतकं रिफ्रेशिंग वाटतंय ना इथे येऊन, एकदम भारी. आमच्या गावाचा चार्ट दाखवते, सॉरी नकाशा पण दाखवते आणि आमचं गाव कोणतं आहे ते पण दाखवते त्याच्यामध्ये तुम्हाला मी. या इथे पुढच्या याच्यामध्ये आहे ना, इथे इथे जे मंदिर आहे ना तिथे एक नकाशा आहे.
तू गरमीचा घे
तो खूप जुन्या काळामध्ये आमच्या गावाचं काय नाव होतं, आता बदललेलं आहे. तर तिथे काय नाव आहे, ते गाव कुठे येतं, ते सगळं त्याचं दाखवलेलं आहे. ते मी तुम्हाला आता दाखवते. Come on follow me.
अरे पण ते तर माती आहे ना, कसं बनेल?
तर चपला काढून घ्यायच्या ऑब्विसली. It's मंदिर. तर इथूनच चिन्ह चिन्हस्थळीचं हे कलश दिसतोय. You can see that golden कलश. तिथे खाली चिन्हस्थळी आहे. तर आपण जाणारच आहोत पुढे. तर आता तुम्हाला दाखवते, नकाशा खूप फाटला आहे बट मी तुम्हाला दाखवते. तर इथे कसं असतं, मंदिर त्यांचे असे छोटे छोटे मंदिर बनलेले असतात, त्यांचा नकाशा आहे ॲक्च्युली हा. तर मागच्या वेळेस मी आली होती तेव्हा नकाशा होता, आता खूप फाटलेले आहे, खूप त्याचे हाल झालेले, तो नाही आहे आता इथे. इथे कुठे असावं भिंगाई चौकी, राजमठ, तर इथे नाही येतो.
Last
No, there is no name गुफा. तर आमच्या गावाचं नाव डोमेग्राम होतं आधी, मग नंतर ते बदलून कमलपूर म्हणून झालं होतं. डोमेग्राम नाव होतं, नंतर कमलपूर झालंय ते. ॲक्च्युली तसं त्याचा नकाशा होता इथं, पण तो फाटला आहे. तर मी खूप दिवसानंतर आली, त्याच्यामुळे ते मला आता कन्फ्युजन झालं, त्यांनी बदलून टाकलं, ते पण फाटलंय आणि तर दाखवलं असतं. बट त्यांचे जे मंदिर असतात ना, त्या मंदिराचा नकाशा आहे हा. आणि हे ब्ल्यू जे आहे ती गोदावरी नदी आहे, ही जी आहे नदी ती गोदावरी.
अरे हे बघ
तर या गोदावरी नदीच्या मध्ये मंदिरं कुठे कुठे आहे, तर या नदीच्या मध्ये हे बघा खूप छोटे छोटे मंदिर आहे. तर त्या मंदिरांचा नकाशा आहे तो वन टू थ्री फोर असं टाकले त्यांनी. तर ते मंदिर कुठे आहे त्या तिथे नकाशामध्ये दिसतं, ते मॅपमध्ये दिसतं ते.
कसं खोलायचं?
आणि आता पाण्यामुळे बरेच मंदिरं डुबलेत पाण्यामध्ये. ही आहे चिन्हस्थळी.
चिन्हस्थळी पण
आपण आता चिन्हस्थळी पण डुबली तर आपण खाली जाऊ शकत नाही. दाखवा बरं इथे. आता हे जे मंदिर आहे ना, ह्या मंदिराच्या इथं खाली पाणी असल्यामुळे आपल्याला जाता येणार नाही. इथेच चिन्हस्थळी आहे, ती पूर्ण पाण्याने भरली आहे. आता कोरडं असल्यावर व्हिडिओ घेतला असता आपण, पण आता तो पॉसिबल नाही आहे.
इकडे सप्ताह चालू आहे.
इथून दाखवा पायऱ्यांमध्ये खाली सप्ताह चालू आहे,
माणूस मामा
तिकडे सप्ताह चालू आहे, जो एकशे अठ्ठ्याहत्तरवा सप्ताह आहे. आणि तिथे खूप गर्दी असते. आम्ही काल गेलो होतो, कालच्या ब्लॉगमध्ये, कालच्या पार्टमध्ये तुम्ही ते बघितलंच. आजच्या पार्टमध्ये तुम्हाला आम्ही हे चिन्हस्थळी मंदिर दाखवायचं होतं. तर खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे, झाडांमुळे बऱ्यापैकी दिसत नाही आहे टूवर.
गोल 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 गोल.
हां, आणि इथे खाली किती सारं पाणी आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला खाली जाताच येणार नाही, आता पॉसिबलच नाही आहे. इथून असं खाली जायला तर पाणीच पाणी आहे डायरेक्ट, आपण खाली उतरू शकत नाही पाण्यामध्ये. पाणी असतंच ह्या दिवसांमध्ये, पावसात पावसाळ्यात. खाली मंदिराचं दर्शन नाही घेता येत, फक्त वरती घेता येतं. गोदावरी आहे जी नाशिकवरनं इथे येते, नाशिकला पूर आला की इकडे पण पाणी येतं.
हे बघा चिन्नस्थळी मंदिराची व्यथा. खूप सारं पाणी साचलंय, अशी अवस्था झाली आहे पावसामुळे. जेव्हा पावसाळा संपेल तेव्हा हे पाणी कमी होतं, तेव्हाच दर्शन घेता येतं इथे. हे बघा पठार आहे, कडे कडे एकदम. Simply go here. हे बघा नदी.
इकडे माझ्या मांडीवर बसतो.
हे आहे आमचं कमलपूरचं मरीन ड्राईव्ह. कमलपूरचं कमलपूर मरीन ड्राईव्ह आहे हा. हे बघा आमचा पाय बुडून बसू शकतो आपण.
पाणी.
नदीच्या पलीकडे जे आहे ना शनी मंदिर आहे, शनिदेव गाव आहे ते,
वरती द्या.
आता मी तुला एक चॅलेंज करायची.
गाव आहे तो वैजापूर तालुक्यामध्ये येतं, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये.
आता मी तुला पाय पकडतो, तुझ्या हाताने.
आणि रस्त्याच्या सॉरी नदीच्या अलीकडे आहे कमलपूर गाव.
तिकडे जायचंय मला माशीला बघायला.
कमलपूर येतं श्रीरामपूर तालुका, अहिल्यानगर जिल्हा.
जाऊ द्या ना तिकडे माशीला.
हे बघा असं आहे. नदीने ही मधली ही टाकली सीमा, नदीने डिवाइड केलेली आहे, मध्ये सीमा नदीचीच आहे फक्त.
दोन जिल्ह्यांची सीमा.
तरी पण आम्हाला असं वाटतच नाहीये की तो वेगळा जिल्हा आहे आणि आमचा वेगळा जिल्हा आहे. आणि आता हा सप्ताह जो आहे तो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये येतो आणि आम्ही अहिल्यानगरवाले आहे. आणि आम्हाला जोडणारा तो एक पूल आहे तिकडे पुढे, त्या पुलानेच लोक जाता येतात. आता इथं खूप झूम करून नाही दाखवता येणार. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही जो पूल बघितला ना आहे तो पूल दोन्ही गावांना जोडतो.
तुला आहे ना मी चप्पल फेकून देतो जाऊ दे.
आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितला किती गर्दी वगैरे आहे. बस तेवढंच एक आहे कनेक्शन दोन्ही गावांमध्ये. आणि वाटत नाही आम्हाला की आम्ही वेगळ्या जिल्ह्यात आहे.
चल बेटा.